म्हणजे किती झाले कुणबी, किती टक्के झाले? 0.3%. पण हे पण करताना प्रश्न असा आहे की सर्रास देणार कसं काय? जो कुणबी आहे तो पुढे तर आला पाहिजे. आता ते म्हणतात जेवढे जे शेतकरी आहेत ते सगळे कुणबी. अरे ब्राह्मण सुद्धा शेतकरी होते ना, आहेत सुद्धा, पारशांची सुद्धा शेती आहे, हा marwadi समाजाची आहे, सगळ्यांची आहे ना शेती.
मारवाड्यांची आहे. मारवाड्यांची पण आहे.
मग काय त्यांचं काय करायचं? ते सगळे झाले ओबीसी. ओबीसींची जे आहे nizam पासून सुद्धा फारकत केलेले maratha वेगळे आहेत आणि कुणबी वेगळे आहेत आणि ओबीसी आणखीन वेगवेगळे आहेतच त्याच्यामध्ये. साळी, माळी, कोळी, तेली, tamboli, banjara, khatik, betik सगळे आहेत वेगवेगळे. मी वाचूनही दाखवतो तुम्हाला सगळे त्याच्यात. पण त्यांचं म्हणणं की आम्हाला हेच पाहिजे. आम्ही सांगितलं त्यांना काय द्यायचं आम्हाला काय काय म्हणणं नाही, त्यांना जरूर द्या, ते काय करतात त्याच्याशी सुद्धा आम्हाला कर्तव्य नाही. पण आमचे जे काही आम्हाला 27% 17% आम्हाला शिल्लक राहिलेले आहेत, कारण 6% जे आहेत हे भटक्या विमुक्तांसाठी गेले, बाकीचे आणखीन कोणाला ते नोबेटिक अमुक तमुक त्याच्यात ते आणखीन सगळे गेल्यावर 2% आणखीन गोवारीला दिले, 17% शिल्लक राहिले आणि 374 जाती आहेत. तुम्ही आमच्यामध्ये त्यांना टाकू नका, एवढी आमची विनंती.